गणेश ग्रामीण पतसंस्था गोकुळ तालुका पाटण या बँकेतील संचालक मंडळावर गैरव्यवहार प्रकरणी कारवाई करावी, तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटना पाटण तालुका यांच्या वतीने सातारा जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरंडे व पाटण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट विजय कंवर यांच्या मार्गदर्शनाखाली पाटण येथील प्रांत कार्यालय येथे बेमुदत धरणे आंदोलन घेण्यात आले. आपण पाहूया पंचनामा न्यूजच्या माध्यमातून सविस्तर बातमी.
शंकर लक्ष्मण वरंडे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही ग गणेश ग्रामीण बिगर बिगर शेती पतसंस्था आमच्या ठेवी आहेत आणि शेतकऱ्यांना ठेवी द्यायला टाळाटाळ करतात आणि दोन वर्षे झालं बँक बंद करून ठेवल्या आणि आमचा एकही रुपया द्यायला तयार नाहीत. आणि त्यांनी काय करायचं, आज या उद्या या, हे शेतकऱ्यांची नुसती फसवणूक चालल्या. त्याच्यावरती शासनानं नियमाप्रमाणे कारवाई करावी. दुसरा विषय, आपले गौ शेतकऱ्यांना गौ वन्य प्राणी भरपूर त्रास देते, ते शेतीत काही राखत नाहीत आणि शेती सर्व आमची इस्कळीत झालेली आहे, आमचं जीवन सर्व इस्कळीत झालेले आहे. तरी बी त्याच्यावरती शासनानं कारवाई करावी आणि त्यांना संरक्षण द्यावं आणि नाहीतर कायदा रद्द करावा. तिसरा विषय की सात बारा सात बारा तलाट्यांना वारंवार वारंवार आमचे शेतकरी गरीब माणसं सा सततनं सातत्यानं तलाट्याकडे येतात. तलाट्याने काय सांगायचं, आज नाही उद्या या. आज शंभर दोनशे रुपये खर्च करून जो माणूस येतोय सातबाऱ्यासाठी तर त्यांना महिना महिना फिरवतात आणि वरतून आणि पैसे मागतात. हे कुठला कायदा आहे? तर त्यांनी जे काम आहे ते त्यांच्या हाताखालची कामं त्यांनी तरतुदीनं केली पाहिजेत आणि त्याच्यावरती त्यांनी शेतकऱ्यांना त्याचा सर्व कागदपत्राचा हे करून दिलं पाहिजे, कारवाई करून. ति-, तिसरा विषय, लाईटच्या बाबतीत रात रा-, शेतकऱ्यांना रात्रीची जी लाईट देतात ती दिवसाची लाईट दिली पाहिजे. रात्रीचं लाईट सापाचं भ्या, वाघाचं भ्या, परत ह्याचं आपलं गव्हांचं भ्या, मग रात्री दोन दोन वाजता तीन तीन वाजता नऊ वाजता दहा वाजता लाईट देते सकाळी सहा वाजेपर्यंत. ही लाईट डोंगर पठारे जेवढी जेवढी गावं आहेत त्यांना दिवसाचीच दिली पाहिजे पाटण तालुक्यात. एवढंच माझं म्हणणं आहे आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गेल्या वीस वर्षापासून धरणग्रस्तांच्या नावावर जमिनी येतात, पण त्यांना त्या जमिनी करायला भेटत नाहीत. गुरेघर धरण टाळाटाळ करतात, तिला काय तहसीलदार कुठला अधिकारी येत नाही तिथं आणि लक्ष देत नाही. ही जमिनी त्यांच्या नावावर येतात आणि जमिनी नावावर असून त्यांना करायला भेटत नाहीत किंवा त्यांच्यावरती बोजा चढत नाही. आणि शेतकऱ्यांना टाळाटाळ केल्यामुळं शेतकरी ते सांगतात की जावा पोलीस केस करा. आता दो-, तुम्ही सांगा पोलीस केस करायची तर दोन्ही शेतकऱ्यांनी लढायचं का? मग हे शासनाचा समजा जी आर आहे, हे शासनानंच ते मिटवलं पाहिजे, काय असेल ते.
पोलीस केस घेत नाही, ते ह्याला काय केलं पाहिजे? तर हे शासनानंच मिटवलं पाहिजे.
वसंताबाई विठ्ठल गालवे, गाव गोकुळ. पण माझ्या पोरासाठी मला भर उभरी गाठले की त्यांनी आणि दवाखान्यात ने म्हणलं तर नेलं, पण त्यांनी मला काय पाच पैसे दिले नाही, तर माझं बँकेत पैसे असून त्यांनी पण मला दिलं नाही. तर मग त्यांनी आता काय करायला पाहिजे? पैसे दिले पाहिजे. आता कर्जवालीचं मी कर्ज पैसे उचललं, आता हे मी कर्ज फेडू कसे येणं?
तुम तुमचं त्या बँकेत कर्ज किती आहे नक्की?
पोरग सहा लाख या ठेव ठेवा या. मग ते आता मला ह्यांनी दिलं पाहिजे का नाही? आता माझा नातू आहे ते अज्ञान आहे अजून, ते शाळेला जायत नाही, बाप मेल्यापासून कुठं जायत नाही, घरातनं बाहेर निघत नाही. मग त्या पोरला मला खर्ची लावून शेण सगळं केलं पाहिजे का नग केलं पाहिजे? आणि ते जे आहे ते अडाणी आहे या. मग याने आता टाळा लावून ठेवला, मी कुठं जायचो, कुणापाशी दारात मागे मागे सुटायचो. आणि पुढारी म्हणायचं होतं की तू ने मोठ्या दवाखान्यात ने ऍडमिट कर, आम्ही आई नौका. अरे तुम्ही तुमच्या घरात आहे, आता माझ्या उपयोगी पडला का तुम्ही? साहेबांनी जबाबदारी घेतली नाही, कुणी घेतली नाही. माझ्या मी मनानच आणलं, माझ्या मनानच ते लोकांचे पैसे ओढलं, पण पुढाऱ्यांनी सांगून मला पाच पैसे दिले नाहीत.
पांडुरंग तांदळे काहीर अशा ह्या गणेश पतसंस्थेचं अगदी कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार कमीत कमी सात कोटी रुपयाचा केलाय. ह्या सात कोटी रुपयासाठी लोकांचे वणवण मजुरी करून ह्या लोकांनी मजुरी करून त्याच्या ठेवी ठेवल्यात आणि त्या सात कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. आणि या भ्रष्टाचाराला खासदार, आमदार आणि सगळं कर्मचारी, तहसीलदार, प्रांत ह्या ह्यांनी जर दखल घेतली नाही तर आम्ही आत्महत्या करण्याचा मार्ग स्वीकारला आहे. ह्याच्यावर पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आता तीन महिने झाले आम्हाला ह्यांनी परती उत्तर केलं नाही. ह्याच्यावर ह्या धरण धरणाचा मुद्दा मोरणा भा मोरणा भागात गुरेघर धरण झालं, आज सत्तावीस वर्ष झाली, हे पाणी माणसासनी पाजून मारलं, त्यासनी जमिनीची मूलभूत जे सुविधा आहेत ह्या मिळाल्या नाहीत. मग ह्या लोकांनी जायचं कुठं? काय काय लोक स्पष्टीकरण अगदी रस्त्यावर यायची वेळ आली. प्रांत म्हणतात तुम्हाला जमिनी दिल्या तिकडे जावा, आ इकडे जावा. ह्या ह्या गोष्टीला ह्या गुरेघरच्या धरणातली लोक ह्या शासनाच्या कॅटेगरीनं जर त्या लोकांनी जर निर्णय दिला नाही तर ह्या धरणवाल्या संगती अगदी आम्हाला धरण फोडायची वेळ येईल.
पोराचा माझ्या आता लॉकडाऊनात पाय गावलाय. तीच बसणं पैसे मुदत संपली आणि ती खावणं मागते दे तरी दिना झाली. तर आज देतो उद्या देतो, तारखे बदलते ते काय करते ते, आम्ही काय करायचं, काय खायचं आम्ही? आ साडेबारा लाख रुपये आहेत, हे कुठं शोधायचं तर आम्ही काय खायचं तिथं? बाजार हटायला मला पैसा मिळेना तर काय होईल? आम्ही रडतोय डाय डाय डाय. पोरं तिकडे ममाईत तशीच आहेत, काय करणार आम्ही?
शेतकरी संघटनेचा आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, शेतकरी संघटनेचा आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, शेतकरी संघटनेचा आमच्या मागण्या.